नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूज बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्रात सुरुवात करूया आजच्या हेडलाईन्सने. लोकमान्य देशाचे अमर आदर्श सरसंचालक डॉक्टर मोहन भागवत यांच्या हस्ते टिळक स्मारक मंदिर शताब्दी वर्षाचा शुभारंभ संपन्न. जत तालुक्यातील दुष्काळी आठ गावांचा पाण्याचा प्रश्न मिटला. मोठ्या जल्लोषात पार पडला पाणीपूजन सोहळा. सर्व पक्षीय नेते पाणीपूजनासाठी एकवटले. आणि पैशांसाठी पतीचे किळसवाणे कृत्य, पत्नीला दिले मित्रांच्या तावडीत. सांगलीच्या महिलेवर मुंबईत बलात्कार.